आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. आधी हवेत उडाला, मग धाडकन जमिनीवर आपटला. टायरमध्ये हवा भरताना तरुणाचा मृत्यू. मृत्यू कधी आणि कसा ओढावेल हे काहीच सांगता येत नाही. राजस्थानच्या अजमेरमध्ये एक विचित्र अपघाताची घटना समोर आली आहे. आजवर तुम्ही दोन वाहने एकमेकांना धडकल्याचे अपघात पाहिले असतील किंवा वाहनासमोर एखादी व्यक्ती अथवा वस्तू आल्याने अपघात झाल्याचे पाहिले असेल, मात्र टायरमध्ये हवा भरताना अपघात झाल्याचं कधी पाहिलं आहे का? राजस्थानच्या अजमेरमध्ये एका बस चालकाचा टायरमध्ये हवा भरताना मृत्यू झाला आहे. हवा भरत असताना त्यात जास्त प्रमाणात हवा भरली गेली आणि टायर फाटला गेला. हवेच्या दाबाने टायर इतका जोरात फाटला की वाहन चालक यामध्ये हवेत दूरवर फेकला गेला आणि समोर उभ्या असलेल्या बसला धडकून खाली आदळला. या घटनेमध्ये वाहन चालकाचा जागीच मृत्यू झाला आहे. सदर घटनेचा थरार रस्त्यावर असलेल्या CCTV कॅमेऱ्यात देखील कैद झाला आहे. हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार किशनगड जवळील रूपनगड परिसरात परबतसर मार्गावरील गुजराती हॉटेलजवळ हा अपघात झालाय. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली, तसेच मृतदेह ताब्यात घेतला. घटनेचा CCTV footage पाहिल्यावर समजते की यामध्ये कुणाचीही चूक नव्हती. टायर टाईट हवा यासाठी सदर व्यक्ती त्यात हवा भरत होती, मात्र हवा जास्त भरली गेल्याने टायर कमी पडला. त्यात हवेचा दाब जास्त असल्याने हा व्यक्ती हवेत वर फेकला गेला आणि त्याचा मृत्यू झाला. सोशल मीडियावर या व्हिडिओ पोस्ट करण्यात आले आहेत. सध्या हा अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. नेटकऱ्यांनी यावर दुःखद भावना व्यक्त केल्यात.